शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये सुरुवातीला तुम्हाला सुरुवातीचा एक व्हिडिओ दिलेला होता की त्या व्हिडिओमध्ये आपण छाटणीनंतर साधारणतः कापशी अवस्थेपर्यंत आपण कसं कामकाज केलं पाहिजे. आता यानंतर या व्हिडिओमध्ये सर्वसाधारणपणे तुमची कापशी अवस्था ते फेल निघेपर्यंत आपण कोणते स्प्रे घेतले पाहिजे, ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून काय दिलं पाहिजे, याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आपण यामध्ये देत आहोत. आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, तुमचे हरिभाऊ सोमवंशी राहणार रावड यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. त्या इथे उपलब्ध नाही आहेत किंवा बाहेर गेले तर त्यांची सुद्धा आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. परंतु आता ही चर्चा आपल्याला डायरेक्ट करता येणार नाही, कारण मागच्या वर्षी या प्लॉटमध्ये मालही नव्हता. मागच्या वर्षी एप्रिल छाटणीला तो प्लॉट बुकिंग केला आणि बुकिंग केल्यानंतर आज जर बघितलं तर प्रत्येक काडीवरती 2-3 बंच तुम्हाला दिसत असतील, काही काड्यांवरती एक बंच सुद्धा असेल, परंतु बहुतेकदा अतिशय सुंदर पद्धतीचा माल या ठिकाणी निघालेला आहे. जेही आलेलं शेड्यूल असेल, तुमचं एप्रिल छाटणीचं शेड्यूल असेल, त्यांनी पूर्णपणे फॉलोअप केलं. त्याच्यानुसार आज जर बघितलं तर अतिशय सुंदर माल आहे. प्रत्येक काडीवर तुम्हाला 2-3 2-3 बंचेस या ठिकाणी दिसत असेल. ऑल प्लॉटमध्ये चांगला माल त्या ठिकाणी आहे. कदाचित एखाद्या झाडाला कुठेतरी डॅमेज झालेले ओलांडे असतील तर त्या ठिकाणी थोडाफार कमी असेल, परंतु शक्यतो कुठेही माल कमी नाही आहे. आज जर बघितलं तर अतिशय सुंदर माल आहे, माल कमी त्या ठिकाणी गेलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण कामकाज करत असताना तुम्हाला कापशी अवस्थेमधील पहिला स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. उडद्यांसाठी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे अल्फामेथ्रिन 200 मिली. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असेल. अल्फामेथ्रिन घ्यायचं तुम्हाला 200 मिली आणि त्यासोबत तुम्हाला ऑक्टोफायर घ्यायचं आहे 400 मिली. ही पहिली फवारणी आपल्याला देऊन घ्यायची. ही फवारणी दिल्यानंतर आपल्याला कुठंतरी शेंगदाणा स्टेज यायला सुरुवात झाली असेल. शेंगदाणा स्टेजला आपल्याला फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला बेरियॉन घ्यायचं 200 मिली, 052 34 500 ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला बुरशीनाशक M45 500 gram अशी एक फवारणी आपल्याला काढून घ्यायची. आणि फुटण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची, त्या अवस्थेमध्ये तुम्हाला व्यासपा घ्यायचा आहे 80 मिली. लक्षात घ्या, 200 लिटर पाण्याचं प्रमाण असेल, एकरी 400 लिटर पाण्याची आपल्याला फवारणी घ्यायची. कव्हरेज चांगल्या पद्धतीचं मिळालं पाहिजे. पानाच्या खालच्या बाजूने फवारणी असेल, त्याचबरोबर पोग्यामध्ये फवारणी असेल, ती अतिशय आपल्याला व्यवस्थित पद्धतीने मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे व्यासपा घ्यायचा आहे 80 मिली, त्यासोबत कुमानेल 500 ग्रॅम आणि 052 34 500 ग्रॅम ही एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. ही फवारणी झाली, परत एक दिवस जाऊ दे, एक दिवसानंतर आपल्याला सेकंड फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. ती फवारणी घेत असताना आपल्याला PDH potassium dihydrogen orthophosphate आपल्याला घ्यायचे 500 ते 750 ग्रॅमपर्यंत. त्यासोबत बोरॉन 100 ग्रॅम, 6B घ्यायचे 10 ppm. 6B घेत असताना आपल्याला शॅम्पलचं काम करत असाल तर नक्कीच क्वालिटी 6B आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तो घेत असताना आपल्याला घ्यायचा आहे 10 ppm. त्यासोबत आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे ॲक्रोबॅट 200 ग्रॅम, M45 500 gram. ही एक फवारणी आपल्याला काढून घ्यायची. ही फवारणी झाल्यानंतर परत एक दिवस जाऊ द्या, परत दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला याराचं बड बिल्डर घ्यायचं आहे आपल्याला साधारणतः 200 लिटर पाण्यासाठी 500 ते 600 ग्रॅमपर्यंत. त्यासोबत आपल्याला कॉस्मोक्रॉप सायन्सचं प्रोनेट घ्यायचं आहे 500 मिली आणि बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे रिव्हर्स 160 मिली. ही एक फवारणी आपण काढून घ्यायची.
ही फवारणी झाल्यानंतर आपल्याला बंचमध्ये अतिशय स्ट्रॉंगनेसपणा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. ही फवारणी झाली त्याच्यानंतर परत एक फवारणी आपल्याला घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्बॉर्न ॲग्रोचं रिॲक्टिव्ह घ्यायचे 500 मिली, SOP घ्यायचे 800 ग्रॅम आणि त्यासोबत परत एक बुरशीनाशक घेत असताना Z78 500 gram ही एक फवारणी आपल्याला काढून घ्यायची. या फवारण्या जर आपण व्यवस्थित पद्धतीने घेतलं तर माल अतिशय स्ट्रॉंग त्या ठिकाणी दिसेल आणि त्याचसोबत कुठेही तुम्हाला मालामध्ये प्रॉब्लेम त्या ठिकाणी दिसणार नाही. आता हेच करत असताना आपल्याला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून आपल्याला 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन देऊन घेणं गरजेचे आहे. तुमची जमीन मीडियम स्वरूपाची असेल तर आपण ड्रिपच्या माध्यमातून, तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की आपण ड्रिपच्या माध्यमातून देत असताना खते जे देतो ते आपल्याला लीच आउट होणार नाही याची काळजी आपण घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे आपण डोस घेतो त्याच्यामध्ये तुम्हाला झिंक स्टार घ्यायचे 500 मिली पर एकरचं प्रमाण असेल, या प्रमाणातच आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला देऊन घेणं गरजेचं आहे. झिंक स्टार आपण त्या ठिकाणी द्यायचे 500 मिली, त्यासोबत आपल्याला HDP ferrous आपल्याला द्यायचे 1 किलो. आता नेचर ॲग्रो कंपनीचं HDP ferrous आपल्याला एकरी 1 किलो, त्यासोबत धनकीर्ती कंपनीचा आपल्याला कॅल्शियम सल्फ द्यायचं एकरी 2 लिटर. हा डोस आपण जर देऊन घेतला तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये म्हणजे तुमचा जो बंच निघतो त्याला टोकदारपणा, आज जर बघितलं जवळून आज जर बघितलं तुम्ही कोणत्याही झाडावरती जो आपल्याला टोकदारपणा असायला पाहिजे तो टोकदारपणा, त्याचसोबत दिलेलं कामकाज आल्याला त्याला आलेली काळोखी कुठेही जिरण्याचं प्रमाण त्या ठिकाणी दिसणार नाही. अशा पद्धतीचा डोसेस आपण देऊन घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर परत 2 ते 3 दिवस जाऊ द्या, ड्रिपच्या माध्यमातून दुसरा डोस द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 1448 घ्यायचे एकरी 2 किलो, लक्षात घ्या 2 ते 2.5 किलोपर्यंत 1448 घ्यायचे. त्यासोबत ॲकेडियन कंपनीचं गोल्ड स्टार एकरी 500 ग्रॅम ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला देऊन घ्यायचे. हे 2 डोस आपल्याला फेल काढेपर्यंत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून 2-3 दिवसाच्या अंतराने देऊन घ्यायचे. हे डोस आणि हे स्प्रे जर आपण कंपल्सरी करून घेतले तर नक्कीच कुठेही तुम्हाला अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आणि अतिशय महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ होता, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून जे स्प्रे दिले हे स्प्रे जर आपण कंपल्सरी व्यवस्थित करून घेतले तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसतील. आता अजून एक गोष्ट की आपण फवारणी करत असताना ही पण काळजी घ्या की जर आपल्याला साधारणतः तुमच्या स्प्रेमध्ये फुटवा मागं पुढे वाटत असेल, त्याचबरोबर फुटव्यामध्ये तुमचं कुठेतरी अंतर जाड काडी थोडी लेट फुटते, बारीक काडी लवकर फुटून निघाली तर मध्यंतरी एक स्प्रे नक्की काढून घ्या, जेणेकरून आपल्याला कॅल्शियमची डिफिशियन्सी नसणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वनिता कंपनीचं ZNB घेत असाल तर तुम्ही एकरी 300 ग्रॅमपर्यंत घ्या, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम घ्या आणि एक बुरशीनाशक आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये M45 असेल, Z78 असेल किंवा कर्जेटची आपण फवारणी काढू शकतो. किंवा आपण त्याच्यामध्ये आपण फवारणी घेत असताना तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असेल, कॅल्शियम गोल्ड तुम्हाला घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 150 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि त्यासोबत आपण एक बुरशीनाशक अशी एक फवारणी आपण काढू शकतो. किंवा टॉपकॅल आपण 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि त्यासोबत बुरशीनाशक अशी सुद्धा आपण एक फवारणी काढू शकतो. या तिन्ही फवारण्यांमधून किंवा तिन्ही स्प्रेमधून एक स्प्रे जर आपण काढून घेतला तर नक्कीच आपल्याला मागे पुढे फुटवा जरी असेल तरीही आपल्याला एकसारखा फुटवा, त्याचबरोबर घडांची स्ट्रॉंगनेसपणा अतिशय सुंदर पद्धतीचा दिसेल. आता हे व्हिडिओ तुमच्यासाठी प्रत्येक स्टेजेसमध्ये आपण या ठिकाणी देणार आहोत. आता या प्लॉटमध्ये शेतकरी जरी नाही आहेत परंतु पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण त्यांना घेण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. त्यांचा अनुभव सुद्धा आपल्यापर्यंत नक्की पोहोचला पाहिजे.
आता हे कामकाज करत असताना प्रत्येक शेतकरी आजही प्लॉट बुकिंग करताय. इथून मागे ज्यांनी प्लॉट बुकिंग केले असतील त्यांनी सुरुवातीचं कामकाज असेल मागच्या व्हिडिओनुसार करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आत्ताच्या जे दिलेले स्प्रे असतील ते सुद्धा आपण कंपल्सरी करून घेणं गरजेचे आहे आणि हेच कामकाज प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी करायचं आहे. तुम्हाला काही अडचणी असतील तर नक्कीच ऑफिसला कॉल करून विचारून घ्या. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो: 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोण नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.